जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेत मारली बाजी. अभोणा, दिनांक 24 जानेवारी 2025 शुक्रवार रोजी जिल्हा परिषद अध्यक्ष चषक कळवण तालुका स्तरीय स्पर्धा या अभिनव विद्यालय अभोणा येथे पार पडल्या असून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोली, केंद्र कुमस साडीबीट दळवट, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या शाळेने लहान गट समूह नृत्य या प्रकारात प्रथम क्रमांक पटकावला असून वैयक्तिक गीत गायन लहान गट हर्षदा मोतीराम गायकवाड, धानोली हिने तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे अभिनंदन. प्रथमतःच धानोली या शाळेचा जिल्हा पातळीवरती नेतृत्व करण्याची संधी मिळाली असून यासाठी ज्या ग्रामस्थांनी केलेली मदत व सहकार्य खूप कौतुकास्पद आहे. यासाठी बिटाचे बीट विस्तार अधिकारी तथा गट शिक्षण अधिकारी PP Mahale, KD Bagul साहेब यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. त्याबद्दल सर्वांचेच मनापासून धन्यवाद. लगातार 2 वर्ष या लहान गट वैयक्तिक नृत्य या प्रकारात दळवट बिटाने जिल्हा स्तरावर नेतृत्व करण्याची दुसरी संधी मिळवली. यासाठी जिल्हा परिषद शाळा धानोली मुख्याध्यापक तुळशीराम गवळी, उपशिक्षिका श्रीमती कविता एस गायकवाड, जयश्री सुखराम साबळे यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र माझा न्यूज साठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.